नमस्कार मंडळी, मी Satarwala Adya स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर बघूया व्हिडिओमध्ये.
आजचं पत्र खूप खास आहे. एका अशा व्यक्तिमत्वाविषयी लिहायची आणि बोलायची संधी मला मिळाली. बापाने बाप माणूस कसा असावा हे बाबा मला शिकवून गेला. मी धन्य झालो. बाबा, माझा बाबा. बाबा असतो वडासारखा, मातीत घट्ट रुतून कुटुंबाला सावली देणारा, स्वतः ऊन सोसणारा, लेकरांच्या पंखात बळ देणारा, कधी माय होऊन झुला झुलविणारा तर कधी स्वतःच्या वाहना लेकराला देणारा, कुटुंबाचे छत्र होऊन मायेची सावली धरणारा, प्रत्येक संकटाला सामोरं जाणारा, मुलांच्या हाकेला धावून येणारा, कुटुंबाला आधार देणारा, आयुष्यभर पिल्लांसाठी तग धरून विस्तवावर चालणारा, आयुष्यभर नात्याला सिंचन देणारा, कधी घराची कौलं तर कधी घराच्या भिंती बांधणारा. प्रत्येकाच्या मनामध्ये ज्याचा त्याचा बाबा दडलेला असतो. मनाच्या कप्प्यांमध्ये ज्यानं त्यानं त्याला लपविलेला असतो. तसंच मीही माझ्या बाबाला माझ्या मनात असं मूर्तिमंत ठेवलंय. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत ती मूर्ती अशीच अखंड राहील माझ्या उरात. मंडळी, मी मिलिंद रामदास शेठ पाटील, कोसगाव, अंबरनाथ. आयुष्यात पैसा येतो, पैसा जातो, नाव येतं, नाव जातं, प्रतिष्ठा ही थोड्या काळापुरतीच मर्यादित असते. पण तुम्ही कमावलेली माणसं, तुम्ही कमावलेली माया, तुम्ही कमावलेला जिव्हाळा, प्रेम हे आयुष्यभर राहतं. तात्या, तुमचा लाडका मिलिंद बोलतोय. आज तुम्हाला हे पत्र लिहितोय कारण तुम्ही निर्माण केलेले हे वैभव मी आणि आपल्या पाटील कुटुंबानं असंच्या असं जपले. तुमची आठवण तर प्रत्येक श्वासाला आहे तात्या, पण आज जरा जास्तच आली, राहवलंच नाही. तात्या, एक सांगू का, तुमची कमी आयुष्याच्या प्रत्येक वळणावर भासत आहे हो. पाटील कुटुंब राजकारणात कायम डौलदारपणे उभं असायचं, कारण पन्नास वर्षाची ही परंपरा आणि जबाबदारी तुम्ही खांद्यावर घेऊन ती शेवटपर्यंत पार पाडली. तुम्ही आमच्यासाठी आमच्या आयुष्याच्या सारेपाटाचे वजीर होता. असा वजीर की जो एका डावात खेळ बदलायची ताकद ठेवत होता. तात्या, इथं सगळं ठीक आहे. सगळे तुमची खूप आठवण काढतायत. मला खूप काही सांगायचं आहे. आज तुम्हाला खूप काही बोलायचं आहे. माहित नाही सगळं सांगून होईल की नाही, पण प्रयत्न करेन. तुमच्या तीन बहिणी आम्हाला सोडून गेल्या, पण तुम्हाला धीर देणारी बाया तू अजूनही आमच्या सोबत बापासारखी उभी आहे. तुमच्या नंतर बाबा आईने कुटुंब एका घरट्याप्रमाणे जपलं. तुमची कमी तिनं कधीच भासून दिली नाही. आई पण तुमची खूप आठवण काढते हो. तुमची लाडकी माऊताई ती पण तुमची खूप आठवण काढते. तिचं पण सगळं ठीक चालू आहे बघा. तुमची सगळी नातवंड खूप मजेत आहेत. तुम्ही नसताना ही तीन वर्ष आम्ही कशी काढली ना, आमचं आम्हालाच माहित. सगळं काय आहे तात्या, पण आमचा बाबा आमच्या जवळ नाही, हीच एक कमी आहे आयुष्याची. तात्या, मी आणि आपली सगळी भावंड आपल्या आपल्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडतोय. अहो, तुमचा लाडका जपान अजूनही तुमचं नाव राखण्यासाठी जीवाच्या आकांताने पळतोय. हे सगळं बघत असताना प्रत्येक क्षणाला तुमची आठवण येते. तुम्ही जपलेले संबंध प्रत्येक वेळी मला कामाला येत आहेत. पण तात्या, तुम्ही असता तर मला खूप सगळं आपलंसं वाटलं असतं हो. तुम्ही निर्माण केलेलं जग, ते जग खूपच वेगळं होतं. पण तुम्ही गेल्यापासून मी एकटा पडलोय तात्या. मनात तुमच्या आठवणींची वादळं उठतात आणि डोळ्यात पाणी येतं, नंतर शांत होतात. बाबा, डोळे तर रडतायत तुमच्या आठवणीने, पण मन सुद्धा रडतंय हो. तुम्ही असताना ज्या गोष्टी मनापासून जपल्या ना, मग ते राजकारण असो वा बैलगाडी क्षेत्र असो, समाजकारण असो वा गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणं असो, हे सगळं तुम्ही गेल्यानंतरही मी असंच असं जपायचा प्रयत्न करतोय. तात्या, तुमचं लक्ष, तुमचा आशीर्वाद कायम माझ्या सोबत असाच असू द्या. जर माझ्याकडून काही चुकलं आणि काही चुकत असेल तर मला माफ करा आणि त्या चुका सुधारण्यासाठी मला बळ द्या. बाबा, तुम्ही हे जे विश्व कमवलं आहे ना, ते खूपच सुंदर आहे. आज आषाढी एकादशी, लाखोंच्या संख्येने भाविक विठ्ठलाचं दर्शन घेतात, पांडुरंगाचरणी लीन होतात. बाबा, माझ्यासाठी माझा पांडुरंग, माझा दाता, माझा भगवंता तुम्हीच आहे. आज खऱ्या अर्थाने मी तुमच्या चरणी लीन होतोय. जास्त काही बोलणार नाही, पण माझ्या दिवसाची, माझ्या आयुष्याची सुरुवात माझा बाबा आहे आणि शेवटही माझा बाबाच असेल. तात्या, तुमची आठवण म्हणून मी भुंगा नावाचं वासरू घेतलंय. खूप कमी वेळेत त्यानं तुमच्या आणि आपल्या गावाच्या नावाचा झेंडा अटके पार लावलाय हो. तुमची जी काय स्वप्न होती ती जपान नंतर पूर्ण करणार आपला भुंगा आहे तात्या. लय पळतोय तो, जीव तोडून पळतोय. त्याला माहिती आहे की आपल्या मालकाचं नाव हे महाराष्ट्रात आणि या बैलगाडी क्षेत्रात आपल्याला वर ठेवायचं आहे. आणि हो, भुंगा तुमच्या विश्वासाला कधी तडा जाऊन देणार नाही तात्या. शेवटी एकच सांगेन, पाटील कुटुंब आज उभा आहे ना, त्यावर तुमची खूप मोठी सावली आहे. मिस you बाबा. तुमची आठवण प्रत्येक क्षणाला, क्षणालाच नाही, प्रत्येक सेकंदाला येते. तुमचा लाडका मिलिंद.